अनंतकोटी ब्रह्मांडनायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. असे पातकी दीन मी स्वामी राया, असे पातकी दीन मी स्वामी राया, पदी पातलो सिद्ध वा उद्धराया, पदी पातलो सिद्ध वा उद्धराया. नसे अन्य त्राता जगी या दिनाला, समर्था तुझ्यावीण प्रार्थू कुणाला, समर्था तुझ्यावीण प्रार्थू कुणाला. मला मायणा बापणा आप्तबंधू, मला मायणा बापणा आप्तबंधू, सखा सोयरा सर्व तू दीनबंधू, तुझा मात्र आधार या लेकराला. समर्था तुझ्या वीण प्रार्थू कुणाला, समर्था तुझ्या वीण प्रार्थू कुणाला. नसे शास्त्रविद्या कलादिक काही, नसे ज्ञान वैराग्य ते सर्वताही, तुझे लेकरूही अहंता म्हणाला, तुझे लेकरूही अहंता म्हणाला. समर्था तुझ्या वीण प्रार्थू कुणाला, समर्था तुझ्या वीण प्रार्थू कुणाला. प्रपंची पुरा बद्ध झालो दयाळा, प्रपंची पुरा बद्ध झालो दयाळा, तुझा दास मीही स्मृती ना म्हणाला, क्षमेची असे याचना त्वत्तनाला. समर्था तुझ्या वीण प्रार्थू कुणाला, समर्था तुझ्या वीण प्रार्थू कुणाला. मला काम क्रोधाधिकी नागविले, मला काम क्रोधाधिकी नागविले, म्हणोनी समर्था तुला जागविले. नको दूर लोटू तुझ्या सेवकाला, समर्था तुझ्या वीण प्रार्थू कुणाला? समर्था तुझ्यावीन प्रार्थू कुणाला? नको अंत पाहू त्वरे धाव घेई, तुझ्यावीन नाही दुजी श्रेष्ठ आई. अनाथासी आधार तुझा दयाळा, अनाथासी आधार तुझा दयाळा. समर्था तुझ्यावीन प्रार्थू कुणाला? समर्था तुझ्यावीन प्रार्थू कुणाला? कधी गोडवाणी न येई मुखाला, कधी गोडवाणी न येई मुखाला. कधी द्रव्य ना अर्पिले याचकाला, कधी मूर्ती तुझी न येई लोचनाला. समर्था तुझ्यावीन प्रार्थू कुणाला? समर्था तुझ्यावीन प्रार्थू कुणाला? मला एवढी घाल भिक्षा समर्था, मला एवढी घाल भिक्षा समर्था. मुखे नित्य गावी तुझी गुणगाथा, मुखे नित्य गावी तुझी गुणगाथा. घडो पादसेवा तुझ्या किंकराला, समर्था तुझ्यावीन प्रार्थू कुणाला? समर्था तुझ्यावीन प्रार्थू कुणाला? समर्था तुझ्यावीन प्रार्थू कुणाला? समर्था तुझ्यावीन प्रार्थू कुणाला? अनंतकोटी ब्रह्मांडनायक राजाधिराज योगीराज श्री स्वामी समर्थ महाराज की जय. असे पातकी दीन मी स्वामी राया, असे पातकी दीन मी स्वामी राया. पदी पातलो सिद्ध वा उत्तराया, पदी पातलो सिद्ध वा उत्तराया. नसे अन्य त्राता जगी या दिनाला, समर्था तुझ्यावीण प्रार्थू कुणाला? समर्था तुझ्यावीण प्रार्थू कुणाला? मला मायणा बापणा आप्तबंधू, मला मायणा बापणा आप्तबंधू, सखा सोयरा सर्व तू दीनबंधू. तुझा मात्र आधार या लेकराला, समर्था तुझ्या विन प्रार्थू कुणाला. समर्था तुझ्या विन प्रार्थू कुणाला. नसे शास्त्रविद्या कलादिक काही, नसे ज्ञान वैराग्य ते सर्वताही. तुझे लेकरूही अहंता म्हणाला, तुझे लेकरूही अहंता म्हणाला. समर्था तुझ्या विन प्रार्थू कुणाला. समर्था तुझ्या विन प्रार्थू कुणाला. प्रपंची पुरा बद्ध झालो दयाळा, प्रपंची पुरा बद्ध झालो दयाळा. तुझा दास मीही स्मृती ना म्हणाला, क्षमेची असे याचना त्वत्तनाला. समर्था तुझ्या विन प्रार्थू कुणाला. समर्था तुझ्या विन प्रार्थू कुणाला. मला काम क्रोधाधिकी नागविले, मला काम क्रोधाधिकी नागविले. म्हणोनी समर्था तुला जागविले. नको दूर लोटू तुझ्या सेवकाला, समर्था तुझ्या विन प्रार्थू कुणाला. समर्था तुझ्या विन प्रार्थू कुणाला. नको अंत पाहू त्वरे धाव घेई, तुझ्या विन नाही दुजी श्रेष्ठ आई. अनाथासी आधार तुझा दयाळा, अनाथासी आधार तुझा दयाळा. समर्था तुझ्या विन प्रार्थू कुणाला. समर्था तुझ्या विन प्रार्थू कुणाला. कधी गोडवाणी न येई मुखाला, कधी गोडवाणी न येई मुखाला. कधी द्रव्य ना अर्पिले याचकाला, कधी मूर्ती तुझी न येई लोचनाला. समर्था तुझ्या विन प्रार्थू कुणाला, समर्था तुझ्या वीण प्रार्थू कुणाला. मला एवढी घाल भिक्षा समर्था, मला एवढी घाल भिक्षा समर्था. मुखे नित्य गावी तुझी गुणगाथा, मुखे नित्य गावी तुझी गुणगाथा. घडो पादसेवा तुझ्या किंकराला, समर्था तुझ्या वीण प्रार्थू कुणाला, समर्था तुझ्या वीण प्रार्थू कुणाला, समर्था तुझ्या वीण प्रार्थू कुणाला, समर्था तुझ्या वीण प्रार्थू कुणाला.